पा पा पदर घे म्हणते, पदर घे म्हणते. बघा बघा, पदर बरोबर घे.
इकडे हाय कर. ओके.
Hey, hi, hello family, welcome back to my channel. प्रीतीच्या दुनियेत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. I hope की तुम्ही सगळे छान असाल आणि मी पण छान आहे. सो आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी. आता दहा वाजलेले आहे आणि आम्ही निघालो आहे मार्केटला भाजी आणायला, कारण आज आहे संडे.
चला चला ना,
सगळ्या भाजीपाला आजच घेऊन येणार आम्ही, चार ते पाच दिवसाचा तरी.
चला.
सो निहारिका ड्राईव्ह करणार आहे.
हाय कर, हायला हाय हाय. तिकडे तिकडे हाय कर. ओके.
सो आम्ही गेलो थेट भाजी आणायला आणि मी खूप साऱ्या भाज्या घेतल्या. भाजीचं शूट जे केलं ते दुसऱ्या मोबाईलमध्ये गेलं आणि ते टाकू शकली नाही मी.
हाय.
सो छोट्या छोट्या क्लिप मिळून आज व्हिडिओ बनवलेला आहे मी. ही क्लिप आहे वट सावित्रीची, ज्यावेळेस मी पूजा करायला गेलेली होती.
मम्मीला टीका लाव एक, म- मम्मीला टीका लाव एक, मम्मीला टीका लाव.
शूट करून होतं, मी म्हटलं टाकून देते तुमच्या सर्वांसाठी. सो इथे पण निहारिकाने खरंच स्वतःची मनमानी केलेली आहे मला.
हं. ममाचू हाय, निहा निहारिका हाय हाय. नको मला, नको मला. पा पा पदर घे म्हणते, पदर घे म्हणते. बघा बघा, पदर बरोबर घे. हा बरोबर घे. हा नवऱ्यावर प्रेम नाही करत ना, पदर तर बरोबर घे. <laughs> खालून खालून खा.
पुन्हा मम्मी येते, पुन्हा मम्मी येते, मम्मी येते ना, पुन्हा इकडून इकडून येते, हे इकडून येते.
मी जेव्हा वडाला फेऱ्या मारायला जात होते तेव्हा निहारिका पण माझ्यासोबत घेत होती मी तिला, बट ती बायांच्या घोळक्यामध्ये हरवून जात होती आणि पुन्हा मला घ्यावं लागत होतं.
ते बघ मम्मी आली, मम्मी आली बघ. आता शेवटी घेतलं सोडतील.
सो असं करता करता निहारिकाला मग तिच्या पप्पाकडे ठेवलं मी आणि निहारिका नंतर ओरडत होती. हरवून जाते निहारिका अशी घोळक्यामध्ये.
पटकन जा ना मग.
सो केक कटिंगसाठी रेडी आहे आणि केक कट करणार आहे, बट लाईव्हला करणार आहे. सो लाईव्हलाच शूट पण करेल. मे बी इकडे शूट नाही झालं तरीही ब्लॉग बघताना नक्कीच, लॉंग ब्लॉग बघताना नक्कीच लाईव्हमध्ये पण माझा बघा. मी टायटल देणार आहे की एक वर्ष कंप्लीट झाला आणि मी केक कटिंग कशा प्रकारे केलं. सो नक्कीच ब्लॉगमध्ये नक्की बघा. हॅपी बोल, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. निहारिकाला खूप घाई लागलेली आहे, केक कट कधी होते कधी नाही. शो करायचे ना आपण. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. काय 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 ये ये yummy yummy. No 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 no. चला दीदी ये ना, happy B B B birthday, happy B B B birthday. ये ना ग दीदी,
तू एकटीच कर.
हे हे पटकन केक कट करणार ना, ये ना दीदी.
समोर समोर.
आजकाल पावसामुळे गार्डनला जाणं होत नाहीये, त्यामुळे आम्ही आज आलेलो आहे वर टेरेसवर फिरायला आणि तिथे पाणी साचलेल्या डबक्यामध्ये निहारिका एन्जॉय करते.
ए शिची शिशी शिशी बोल, शिशी शिशी बोल,
शिशी बोल, शिशी शिशी बोल पिलू, शिशी. तरी पण तू खेळणार ना त्याच्यात? शी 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 निहारिकाला शी शी झाली आता. हे पिल्लू घसरते.
शिशी पडी कशी पडी निहारिका? पडी. हे बघ तुझी गाडी चालली पिलू, तुझी गाडी चालली. बाय. गाडी घेऊन ये, गाडी घेऊन ये आपली. नो बाबा नो. ही क्लिप मी यासाठी टाकलेली आहे या व्हिडिओमध्ये की जेव्हा मी पूजा करत होती तेव्हा निहारिकाने माझ्या हातची मला अगरबत्ती मागितलेली आणि ती अगरबत्तीला काय करते ते नक्की बघा तुम्ही.
जे जे कर, जे जे कर, जे जे पटकन.
कारण मी जेव्हा गार्डनला वगैरे निहारिकाला फिरायला घेऊन जाते ना, तिथे चहाचं अमृततुल्यचं चहाची शॉप आहे आणि तिथे सगळे लोक जे असतात ना ते चहा पित असतात आणि सिगरेट पित असतात. त्यांना बघून बघून ते रोजचं दृश्य बघून बघून निहारिकांनी माहिती नाही हे करायला लागली की काय. सो मला इथं ते मेन्शन करावं असं वाटलं. वाईट पण वाटलं ॲक्च्युली, पण it's okay. चल घे पटकन घे. मुलं पाहून पाहून सगळं शिकतात बाबा. कुठे उभं राहणार तू? अशी उभी राहा मग, इथं उभी राहा. हा, कोणाचे किती पॉइंट झाले हा काउंट होणार बरं का. पप्पा नाही घे. खरं सांगायचं तर हा टायमिंग निहारिकाच्या पप्पांचा आहे. निहारिका पप्पांसोबत बॉल खेळते, बट आज पप्पा कुठेतरी जास्त कामात व्यस्त असल्यामुळे जरा लेट येत आहे घरी आणि त्यामुळे मला निहारिकासोबत खेळावं लागतं आहे. बट छान वाटलं मला. सो मी तीही क्लिप या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे. गेली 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 गेली. हा गेला गेला पॉइंट गेला. हा तुझे पॉइंट गेला गेला गेला. Oh my God. घे ना घे ना घे ना. चल घे पटकन, घे पटकन.
नाही, तू पॉइंट गेला तुझ्या. इगले इगले. I hope की तुम्ही आमच्या या मॅचला काउंट केले असाल आणि नक्कीच सांगा मला कोणाचे किती पॉईंट झालेले आहे. निहारिकाने माझ्यापेक्षा कमीच असेल पॉईंट, कारण निहारिकाने चिटिंग केली माझ्याशी. निहारिका मला छान छान बॉल देत नाही. हो ना निहारिका, तू चिटिंग करतेस ना? नो, येस, नो ना? काय पप्पा चिटिंग करतात? <laughs> कोणी केली चिटिंग सांग पटकन. हॉकी नाही आहे ते, फुटबॉल आहे. फुटबॉल खेळत होतो आपण, फुटबॉलचा हँडबॉल खेळत होतो, व्हॉलीबॉल खेळत होतो आपण. तुला काय वाटतं, तुझे किती पॉईंट झाले असेल? वन टू थ्री फोर, हा फाईव्ह सिक्स सेवन झाले असेल म्हणजे हिचे पॉईंट. बट मला नाही वाटत की हिचे पॉईंट एवढे झालेले असेल. सो तुम्ही नक्की काउंट काउंट करून सांगा मला की हिचे पॉईंट किती झाले आणि माझे पॉईंट किती झाले. हो ना निहारिका? अरे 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 वेळ लागलं निहारिकाला. हो ना निहारिका, मला येड लागलं. हम्म चला डान्स होऊन द्या पटकन थोडासा. हा लुंगी डान्स, लुंगी डान्स कर पटकन. हा कुठे? हा पप्पा यायचे आहे बाळ, पप्पा येणार ना आता? हा पप्पा येणार का सांग पटकन. सो फ्रेंड, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या कॉमेंट पण तुम्ही करा त्या ब्लॉगवर की तुम्हाला माझी ब्लॉग कशी वाटतात, सो तुम्हाला आमची मायलेकीची जोडी कशी वाटतात, आणखी काय तुम्हाला एंटरटेन वाटेल की मी ॲड करावं. सो नक्कीच मला कॉमेंट बॉक्सनुसार सुचवा किंवा लाईव्हला येऊन सांगा. रोज लाईव्ह असते त्यावर पण तुम्ही सांगू शकता. सगळ्यांच्या कॉमेंटचा आन्सर देणं होत नाही, त्यामुळे लाईव्हला मी प्रत्येकाशी बोलायचा प्रयत्न करते. सो नक्कीच तुम्ही लाईव्हला पण अटेंड करा. आणि इथून पुढचे ब्लॉग I hope की तुमचा चांगला प्रसि प्रतिसाद मिळाला मला तर मी कंटिन्यू ब्लॉगिंग करेल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तर छोट्या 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 क्लिप होत्या की माझ्याजवळ होत्या आणि मग मी त्यांना सगळं समाविष्ट करून आज टाकलेला ब्लॉग आहे हा. सो तुमचा रिस्पॉन्स मिळाला तर नक्कीच एक चांगला ब्लॉग बनेल. So thank you so much तुमच्या एवढ्या भरपूर प्रतिसादासाठी माझे एकोणीस के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, त्यासाठी माझ्या चॅनलला एक वर्ष झालं, त्यासाठी माझ्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झालं त्याचं सेलिब्रेशन केलेलं आहे. सो लाईव्हवर सेलिब्रेशन केलेलं आहे, त्यामुळे मी शूट करू शकलेलं नाही आहे. सो नक्कीच ज्याला जमलं त्यांनी केकचा थंबनेल लावलेला माझा व्हिडिओ नक्की बघा, लाईव्ह स्ट्रीम नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला कळेल की मी कसं सेलिब्रेशन केलं. आणि पुढच्या वाटचालीसाठी बघू आता काय काय करायचं, काय काय नाही करायचं, सगळं नियोजन करायचं आहे तुमच्या साथीने. सो बघत राहा प्रीतीची दुनिया आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, कॉमेंट करायला त्याही आधी विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब नसाल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला याच्यावर कमेंट करायला बिलकुलही विसरायचं नाही, किंवा मला लाईव्हला येऊन सांगा, पण सांगा. ओके, तोपर्यंत बाय.